मी गेल्या 15 दिवसात दोन वेळा पोलीस महासंचालक साहेब, त्याचप्रमाणे प्रधान सचिव, पोलीस आयुक्त आपले ठाण्याचे डुंबरे साहेब यांना वारंवार 15 दिवसापासून अर्ज करतोय की माझ्यावर जो हल्ला झाला पोलीस स्टेशनमध्ये, त्या हल्ल्यामध्ये असलेले सर्व आरोपी अटक का होत नाही आहेत? आताशी शेवटचे दोन आरोपी अटक केले, ज्याने हे सगळं घडवून आणलं, ज्याच्यामध्ये खऱ्या अर्थाने सर्व षडयंत्र रचणारा, प्लॅनिंग करणारा वैभव गायकवाड हा सगळ्या नागरिकांना कल्याणपूर्वेमध्ये दिसतो, पण पोलिसांना का दिसत नाही? म्हणजे प्रचंड पोलिसांवरती राजकीय दबाव आहे. गणपत गायकवाड यांना JJ हॉस्पिटलला महिन्यातून एक एक दोन दोन वेळा आणून त्यांना ॲडमिट केलं जातं. इतर आरोपी पण जेलमध्ये आहेत, त्यांना अशी सुविधा मिळत नाही. हे कुठेतरी राजकीय दबावाखाली हे सगळं चालू आहे आणि भाजपाच्या पदाधिकाऱ्यांना आणि सामान्य माणसांना वेगळा न्याय मिळतोय हे पुन्हा एकदा दिसून आलेलं आहे. मला जर आता ह्या लवकरात लवकर जर मला न्याय मिळाला नाही आणि पूर्ण आरोपी पकडलं गेलं नाही, गणपत गायकवाड यांचा मुलगा वैभव गायकवाड याला जर अटक झाली नाही, तर मी जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी करणार आहे. मोठ्या प्रमाणात कल्याणपूर्वेच्या जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असं या ठिकाणी ठामपणे सांगतो. आणि या कोण सांगतोय, कोण विनवणी करतोय, कोण न्याय मागतोय? अरे मला 6 गोळ्या लागलेत, मी आज जिवंत आहे म्हणून मला न्याय मागायची वेळ आली, नाहीतर आतापर्यंत आरोपी सोडूनही दिले असते. आणि ही जी परिस्थिती आहे ही फक्त कल्याणपुरती मर्यादित राहिलेली नाही, पूर्ण महाराष्ट्रभर ही परिस्थिती आहे. या परिस्थितीला फक्त न्याय देण्याचं काम जर कोणाचं असेल तर आपली मीडिया, मीडियाच्या माध्यमातून मला न्याय तरी मागता येतो, नाहीतर हे कधीच हा विषय दाबून टाकला असता आणि या ठिकाणी सर्व आरोपी कधीच सुटले असते. आज न्यायदेवतेवर सुद्धा प्रश्न उद्भवतोय, संशय येतोय की आपण पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार झालेला आहे, ज्या ठिकाणी गोरगरिबांना ज्यांच्यावर अन्याय होतो त्यांना जिथे न्याय मिळतो तिथे गोळीबार झालेला आहे. अशा ठिकाणी न्यायालयात सुद्धा त्यांना जामीन मिळतोय. म्हणजे मला वाटतं आता येणाऱ्या काळामध्ये जेवढे पण गुन्हेगार पार्श्वभूमी असलेले लोक पोलीस स्टेशनमध्येच अशा पद्धतीचे हल्ले करतील आणि मर्डर पाडतील, खून खराबे त्या पोलीस स्टेशनमध्ये होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, कारण की अशा पद्धतीचा न्याय मिळेल अशी अपेक्षा नव्हती मला. जर आता या गुन्ह्यातला मेन सूत्रधार जो वैभव गायकवाड आहे तो जर अटक झाला नाही तर मी जन आक्रोश आंदोलन या ठिकाणी उभं करणार आहे आणि हे पूर्ण महाराष्ट्रभर दिसणार आहे.